प्राणायाम. या अधिक मासामध्ये जेवढं आपल्याला नामस्मरण करता येईल तेवढं अधिक चांगलं. कारण आपण कथा वाचत बसलो तर एकाग्रता होईलच याची खात्री नाहीये. एक समाधान मिळून जाईल तुम्हाला. प्रत्यक्ष ग्रंथामध्येच याचा उल्लेख आहे, अथर्व वेदामध्ये उल्लेख आहे.
की या अधिक मासाचं नावच पुरुषोत्तम मास आहे की तो सर्वात विष्णूंचा जवळचा महिना आहे. यामुळं फारसं काही वेगळं नमूद करण्याची आवश्यकता नाही. आणि साक्षात देवादिदेव महादेव आणि विष्णू या दोन्ही देवतांना काय प्रिय आहे तर चिंतन प्रिय आहे, ध्यान प्रिय आहे. हे ध्यान जे आहे ते आपल्याला मंत्र साधनेतून सहज साध्य होतं. आणि म्हणून या दिवसात विष्णू देवतेचं चिंतन ध्यान करायचं असेल तर मंत्र साधनेचा आधार घेतला तर आपल्याला त्याचा निश्चित लाभ होईल. पुण्य कमवण्यासाठी दोन गोष्टींची आवश्यकता असते. एक कृती करावी लागते आणि ती कृती म्हणजे दातृत्व, दान करावं लागतं आणि वेळ द्यावा लागतो, वेळेचा त्याग करावा लागतो. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये नमूद केलेलं आहे की अध्यात्म किंवा ध्यान किंवा चिंतन, योगविद्या हा चर्चेचा विषय नाहीच. बहुतांशी वेळा तुम्हाला मी पद्मासनामध्येच तुम्हाला दिसतो. तर तुम्हाला किती वेळ तुम्ही देऊ शकता याला अत्यंत महत्त्व आहे. आणि दान म्हणजे वस्तूचंच दान आहे असं नाही. कर्म म्हणजे त्या देवतेला तुम्ही भक्तीचं दान जरी दिलं तुमच्या ॲक्शनमधून, तुमच्या मंत्र साधनेतून, तरी तो प्रसन्न लवकर होतो.
आणि म्हणून हा जो महिना आहे तो त्या देवतेचा सर्वात जवळचा महिना आहे. हा संपूर्ण महिना आहे. एरवी आपल्याला त्या त्या दिव विशिष्ट दिवसांची वाट पाहावी लागते. नरक चतुर्दशी असेल, गोकुळ अष्टमी असेल, अशा पुण्य दिवशी त्या देवतेचं आगमन होतं आणि आपण स्मरण करतो. अध्यात्माचे आणि योगविद्येचे खरे आराध्य दैवत ते. आपण ज्या विद्येचा अभ्यास करतो साधारण अवस्थेत, ती अत्यंत साधी आहे, ती सुद्धा आपल्याला सहज जमत नाही. कारण आपल्याला पुढे पुढे सरकायचं असेल तर आपल्याला त्याग करावा लागतो आणि या बऱ्याचशा गोष्टी संसारात शक्य होत नाहीत. म्हणून पुण्य कमवायचं असेल तर आपल्याला थोडंसं तरी आपल्या दिनचर्येतून बाजूला व्हावं लागेल. त्याशिवाय संसारामधील मानसिक सुख, स्वास्थ्य आणि समाधान नाही प्राप्त होणार. संसारामध्ये एक गोष्टीचा फार त्रास होतो, ज्येष्ठ असाल तर तो आणखीन त्रास होतो. संसारामध्ये एकच गोष्ट वारंवार चर्चित जाते, ती म्हणजे चिंता. कुटुंबामध्ये वाढत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची चिंता, मग लहान असतील तर आणखीन चिंता, भविष्याची चिंता. बघा तुम्ही, श्रीमंत असो किंवा गरीब असो, माध्यम कुठलंही असो, या चिंतेनं आपलं प्रत्येकाचं कुटुंब जे आहे ते बहुतांशी ग्रासलेलं आहे.
प्रत्यक्ष मुंबईमध्ये मी याचा अनुभव घेतलेला आहे, मी डोळ्यांनी पाहिलेला आहे. करोडपती व्यक्ती असून सुद्धा त्यांच्या आयुष्यात त्यांना समाधान मिळाव मिळवता आलं नाही, कौटुंबिक स्वास्थ्य लाभलं नाही आणि करोडोची मालमत्ता मागे ठेवून वंशहीन परलोक निवास गेले, अल्पायू. ही व्यावहारिक जीवनाची शोकांतिका आहे. बुद्धिमान असलं की भ्रम तयार होतो. बुद्धिमान असल्यानंतर त्याचा व्यावहारिक जीवनामध्ये तुम्ही कसा उपयोग करून घेता यावरती तुमचं जीवनातलं यश अवलंबून असतं. आणि म्हणून यासाठी ध्यान साधना आपल्याला वेळोवेळी सहाय्य करते, ती अनुभव देते. की बराच वेळा असा प्रश्न पडतो की हे कोणी केलं, हे कसं झालं, असं होऊ शकतं का? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही या मार्गावर आला तर तुम्हाला निश्चित मिळेल आणि तुम्हाला रोज सुखाची झोप लागेल. या महिन्यामध्ये खऱ्या अर्थानं जर आपण नामस्मरण केलं तर मी समाप्त होतो बऱ्याच वेळा. मी मी म्हणजे अहंकार, म्हणजे मी प्रत्येक ठिकाणी मी असतो ना, तो थोडासा कमी होतो आणि मग समरस व्हायला लागतो आपण. तर म्हणून हा मल म्हणजे काय? मल म्हणजेच मी हो. अह सगळ्यांना अहंकार चढला होता, त्यामुळं त्या त्या महिन्याला कोणी ॲक्सेप्ट केलं नाही, स्वीकारलं नाही. कारण मी अहंकार, मा मी श्रेष्ठ. तर मलमासाला या देवतेनं स्वीकारलं आणि इतरांचा अहंकार गळून पडला आणि याला श्रेष्ठत्व प्राप्त झालं, म्हणून याला पुरुषोत्तम मास हे नाम देऊन सन्मान केला. आणि याच महिन्यामध्ये दातृत्वाला अत्यंत श्रेष्ठत्व आहे. म्हणून मी चा लोप होण्यासाठी या महिन्यामधली ध्यान साधना ही श्रेष्ठ ठरते.
जे ग्रंथामध्ये नाही, जे पोथीमध्ये नाही, तेच मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करतोय. पोथी तुम्ही घरी वाचाल, पण चिंतनामधून जे सत्व आहे ते तुम्हाला ऐकायला मिळणार नाही, वाचायला मिळणार नाही, अनुभवायला मिळणार नाही. तर खरा अधिक मास हा असा आहे की दान हे एक परिपक्वता आहे, व्यवहारिक दृष्ट्या त्याला वेगळं वळण लागलेलं आहे की त्या मोजमाप आलं की मग त्याचं महत्त्व संपलं. आणि नेमकं व्यावहारिकदृष्ट्या लोकांचा दृष्टिकोन तोच असतो. असो, आपल्याला त्या विषयात खोलात जायचं नाहीये. दीर्घ श्वास, गुड मॉर्निंग, सुप्रभात आणि शुभ सकाळ. आज गुरुवार, अधिक मास सुरू आहे, तिसरा दिवस आहे अधिक मासाचा असं वाटतंय. तर आज गुरुवार, शुभ कामास वर्ज्य आहे आणि माझं लक्ष आहे मंत्र साधनेचं मी दखल घेणार आहे, उपस्थितीची दखल घेणार आहे, चिंता करू नका. तर आज दिवस जरी अशुभ असला तरी दैनंदिन कामामध्ये, आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये कुणाला तो सोपा आहे, कुणाला अवघड आहे, याचा आढावा घेऊ, या याचं अवलोकन करू आणि कोणत्या राशींना आज ध्यान साधनेची अत्यंत आवश्यकता आहे. मी सांगतो खरं, पण तुम्ही किती करता हे मला माहीत नाही. मी आतापर्यंत तुम्हाला नेहमी सांगितलं की तुम्हाला जो मी सल्ला देतो, काही काउन्सिलिंग करत असतो, हे ठराविक साधक मुली आहेत, त्या फीडबॅक देतात. कालही मी एकीला सावध केलं होतं, म्हणून ठीक.
तर ज्यांना आज अतिशय काळजी घ्यावी लागणार आहे, ज्यांनी ध्यान करणं आवश्यक आहे, प्राणायाम आणि ध्यान करणं गरजेचं आहे. मग बाहेर जाताना वातावरण अतिशय खराब आहे असं म्हणता येणार नाही, पण पर्जन्य धारा कोसळत आहे, पूर सगळीकडे आलेला आहे आणि आवाहन केलेलं आहे की गरज असेल तरच बाहेर पडा, तर काळजी घ्या. आपल्याला पावसाच्या पाण्याची आवश्यकता आहे, त्यामुळे या गोष्टी सहन कराव्या लागतील थोड्याफार. फक्त कुठे अडकू नका, सुरक्षित घरी असा. तर आज काळजी घ्यावी लागणार आहे ती सर्वात जास्त मकर राशीला घ्यावी लागणार आहे, की जी ऑलरेडी बॅड पॅचमध्ये आहे थोडीफार. आणि त्यानंतर कन्या राशीला आज काळजी घ्यावी लागणार आहे. कन्या राशीचा सुद्धा एक बॅड पॅच सुरू आहे आणि अशा दिवशी शांत राहणं हे उत्तम. फक्त दैनंदिन व्यवहार तुमचे सुरू ठेवा, त्यामध्ये काही प्रश्न येत नाही. कोणत्याही आज अशुभ दिवस असल्यामुळं शुभ कामास आरंभ करू नका. मकर राशीच्या लोकांनी ध्यान साधना करावी, कन्या राशीच्या लोकांनी ध्यान साधना करावी, प्राणायाम करावा दिवसातून तीन ते चार वेळा. आणि वृषभ राशीच्या आबालवृद्धांनी ध्यान साधना करावी, प्राणायाम करावा, चिंतन करावं, मोठा प्रभाव पडतो. जर तुमचं ग्रहमान प्रतिकूल असेल तर या ध्यान साधनेचा अत्यंत प्रभाव पडतो. काही विशिष्ट ग्रहांचे मंत्र साधना करायला हरकत नाही, पण तुम्हाला दिली असते, पण त्याची आवश्यकता नाही. हा जो एक मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, प्राणायामासोबत तुम्ही त्याचं ध्यान केलं, चिंतन केलं तर खूप मोठा प्रभाव पडतो आपल्या दिनचर्येवर. सकारात्मकता येते त्यामध्ये, आपोआप येते.
नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. शुभ सकाळ वैशाली आई. नमस्ते प्रज्ञाताई. साईनाथ महाराज की जय. Good morning Preeti. गणगणात बोते गणगणात बोते. नमस्ते प्रज्ञाताई. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गणगणात बोते. ओम नमः शिवाय. काय म्हणताय तुम्ही वैशाली? तर ध्यान साधनेमुळे मन शांती मिळते आहे. प्रतिकूल परिस्थितीतही संयम ठेवून योग्य निर्णय घेता येतो आहे. दैनंदिन जीवनात योग्य दिशा मार्ग मिळतो आहे. खूप खूप धन्यवाद. सुनीता प्रणाम. Good morning, good day everyone. Okay, आपले आशीर्वाद आम्हाला आहे. काल आज ऑफिसला वातावरण बघूनच तुम्ही जा, काही चिंता नाही आहे, पण केव्हाही वातावरण बदलू शकतं. देवेनीताईंचा message, good morning sir. Very good morning देवेनीताई. स्मिताचा message आहे, ओम श्री सिद्धिविनायकाय नमो नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सुनीता काय म्हणते, सर आपल्या मार्गदर्शनानुसार मी मंत्र साधना करते आहे. ठीक आहे, लाभ शंभर टक्के मिळणार. जे तुम्ही पेराल ते निश्चित तुम्हाला त्याचा लाभ होईल, तेच उगवेल. तर याला कधी ना कधीतरी तुम्हाला तुमच्या फॅमिलीला, तुमच्या व्यक्तिगत अडचणीमध्ये अध्यात्माची एक गोष्ट आहे की त्याचा लाभ असा मिळतो, तो कायमस्वरूपी मिळतो.
आयुर्वेदामध्ये जसा आजार कायमस्वरूपी बर-, बरा करण्याची ताकद आहे, तशी अध्यात्मामध्ये तुमचे तीन पिढ्याचे दोष समाप्त करण्याची शक्ती आहे. ह्या आयुष्यातले नाही फक्त. तर मला वाटते सर्वांचे उपस्थितीची दखल घेतलेली आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम नमः शिवाय. सुंदर साधना सुनीतानी पण पोस्ट केली आहे, वैशालीनी पोस्ट केली आहे. ओम गं गणपते नमः. प्रज्ञाताईंनी पोस्ट केलेली आहे. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती दत्तात्रेय नमो नमः. ओम श्री केदारनाथाय नमः. ओम श्री केदार धाम की जय. ओम श्री बद्रीनाथ धाम की जय. ओम श्री गंगोत्री धाम की जय. ओम श्री यमुनोत्री धाम की जय. खूप छान. सर्वांच्या मंत्र साधनेचं अवलोकन करून चिंतन केलेलं आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. संध्याकाळी नऊ वाजता आपली भेट होईल. तोपर्यंत आज्ञा द्यावी.